हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा, आज एवढा कंटाळा आला, एवढा कंटाळा आला, काय सांगू. रोज तेच तेच करून असं कंटाळा आला. आणि आमच्याकडे एवढं पावसाचे दिवस आहेत ना, काय सांगू, पावसाचेच दिवस आहेत, म्हणजे पाऊस खूप लागला आहे असं. तर चला, असं मस्त अंग वगैरे दुखत आहे, मडमड होते मला थोडंसं. मग म्हटलं चला करूया स्वयंपाक पाणी पोटा पाण्याचं. तर बघा, अहोनी आणलेत असे मस्त मस्त गावरान आंबे. तर कुठ कुठून आणलेत माहिती नाही, तर एवढे गावरानसारखं वास येतो ना, एकदम टेस्टी टेस्टी. तिकडे मी गरम पाणी पिले आणि असंच बसलेली, तर पोरगी आली माझी क्लासवरून. पोरांना उठले, ब्रश वगैरे केलेला. मग मी त्यांच्यासाठी मस्त असे आज बनवले बघा मस्त असे पराठे. तर चला, मी असं माझ्या पोरांना बघा गरमागरम खायला देते. पराठे गरमागरमच खातात, थंड बिलकुल नाही. कसं आहे बघा माझं क्युटी पाय. तिकडं पण बसले टी व्ही बघत बघत खात. कपडे पडले, सगळा पसारा पडलाय. मग चला म्हटलं तर चला आज बनवूया मस्त पोरांसाठी असं तूप लावून पराठे. तर बघा, आजचा मस्त असा तूप लावून पराठ्याचा बेत होता. आणि <clears throat> मुलांना म्हटलं आज गरम गरम वेगळं काहीतरी द्यावं, रोज पोळी भाजी पोहे उपीट बोर झाले. मग माझा थोडासा फुटला, पण भाजला की खरपूस मस्त असा होतो. आणि माझ्या तव्याला प्लीज नाक नावं नका ठेवू तुम्ही, त्याला काळा केला आहे, कारण की बघा असं खरपूस भाजतं आणि जर घासलं ना ते एवढं खरपूस नाही भाजत, सुकट सुकट होतं. आणि मग मी इकडं मस्त असं शॉर्ट बनवला, असा मस्त मस्त दोन पराठे खाते आणि ताक वगैरे कर ताक सॉरी दही वगैरे मला नाही आवडत, पोरांना एवढं हे होतं. मग पराठे खाल्ले थोडेसे, मग परत थोड्या वेळाने आंबा खाल्ला. आज एवढं खाल्लं एवढं खाल्लं काय काय सांगू. तर मला नाही का गरमीचं खूप भूक लागते, सॉरी पावसात खूप भूक लागते, थंड वातावरण असलं ना काय माहिती का. मग पराठे खाल्ले, मग थोडंसं वासानीच आंब्याने मला एवढा आंबा खाऊशी वाटत होता. मग मी असा आंबा खाते बरं का, मला असाच आंबा आवडतो, मस्त काय गोड होता, तुम्हाला काय सांगू, एकदम गाव गावरान कोकणी साईडचा होता. तर त्यांचा फ्रेंड आहे, तर असा आंबा खाण्याची मजाच वेगळी. तर मी खूप दिवसांनी आंबा खाते, सीझनचा खाल्लंच नाही एवढं मन लावून. मग लगेच थोड्या वेळाने मला परत भूक लागायला लागली, असं मस्त भूक लागते मला सारखं. मग मी परत दुपारच्या जेवणात केला होता डाळ भात. मला तर डाळ भात एवढा आवडतो तुम्हाला काय सांगू, पण कमी नाही खायचा, मस्त खाऊन पिऊन राहायचा. मस्त असा डाळ भात घेतला, तुम्हाला सांगते अशी डाळ बनवली फिकी. आणि आम्ही जास्त फिकं वरणच खातो, म्हणजे सपक वरण. आमच्याकडे तिखट वरण जास्त नाही खात बरं का, फिकच वरण खातात. मग मस्त असं एवढा ताट भरून भात घेतला आणि मस्त मस्त मी चिवडा केला. आता थंडीचा चिवडा पण खाऊ वाटतो, पाऊस पडत होता म्हणून दोन किलोचा केला होता, संपला, आता थोडंच राहिलं आहे. तर चला असं प्लॅस्टिकमध्ये बांधून ठेवला होता, कारण की नाही का थंड नाही होणार, असं पाव चिवडा वगैरे खाण्याची मजाच वेगळी. तर चला मी अशीच आहे साधी भोळी. तर चला असं मस्त मस्त चिवडा डाळ भात एकच नंबर जेवण. कोणाकोणाला आवडतं असं जेवण? हो माय गॉड, मला तर खूपच आवडतं डाळ भात. म्हणजे डाळ भात शिवाय राहू शकत नाही, माय फेवरेट डाळ भात. मग चला मग मी असं मस्त डाळ भात एन्जॉय केला, एवढी भूक लागायला लागली काय सांगू, असंच असते आपलं. तर चला मस्त मी डाळ भात एन्जॉय करते आणि डाळ भात वगैरे जेवलं ना तुम्हाला सांगते, अशी डाळ पण कमी पडली ना, पातळ पातळ एकदम ताव मारायचा. असं वरण भात खाल्ला आणि सगळं बेसिंग वगैरे आवरून घेतलं, भांडे वगैरे धुतले. तर चला सगळं आवरले आता काम. पोरं खेळतायत खाली, तिची मैत्रीण आली, ती आजोळी गेली होती आणि खाली माझी छोटी बसली खाली. तर चला असं काम वगैरे केलं आणि चला आता बसूया आपलं टी व्ही बघून. तर रात्री मी हॉटस्टारवर मूवी बघितली होती, तर ती अर्धी राहिली होती माझी बघायची, रात्री टाईम नाही भेटला. तर चला आता बघूया टी व्ही. तर बाई पण देगा देवा काहीतरी असं नाव आहे. तर चला मी अशी मस्त मूवी बघणार आहे आता हॉटस्टारवर. चला आजचा ब्लॉग कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपला आरामाचा टाईम, तर चलो मिलते हे. लाव की लागतच नाही बघा, रेंज नाही पावसामुळं. तर हा रात्रीच मूवी अर्धा बघितला होता, अर्धा राहिला होता. तर चला मी करते मूवी एन्जॉय.